5 पांडव युद्धामध्ये विजयी झाले. 100 होते, एक सुद्धा राहिला नाही. अगरबत्ती लावाय 5 होते जसे तसे. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडतावन. 100 मुलं मेले होते. धृतराष्ट्राला किती राग असेल अंतकरणात पांडवांविषयी, पण पर्याय नव्हता. म्हातारपणात त्यांच्याच भाकरी खायच्या होत्या ना, त्यांच्यापाशी जेवण करायला. आणि एक दिवशी जेवण करता करता धृतराष्ट्र काका भीमदादाला म्हणतात, जेवण करताना संवाद त्यांचा, भीमा हे राजा, 100 मुलं मेले रे, आठवण येते कधी मुलांची, पण तुम्ही राहिलेले 5 पांडव हे आता माझीच मुलं आहेत. कधीतरी असं वाटतं की तुझ्यामध्ये माझा मुलगा दिसतो भीमा, मला माझ्या अंतकरणातलं प्रेम दाटून येतं आणि मला असं वाटतं की भीमा कधीतरी तुला आलिंगन द्यावं. कोण म्हणतंय? धृतराष्ट्र. कुणाला? भीमदादाला. आता ह्या आलिंगनात प्रेम आहे का? प्रेम नाही, त्याच्या डोक्यात राजकारण होतं. गोर बुडून जवळ बोलायचं होतं, दाबायचं होतं भीमाला. आणि ती काही सोपं आहे का काय? आणि काका पुतण्याचं राजकारण पहिल्यापासूनच आहे. भेटलं आता तर फार महाराष्ट्र पोखरून टाकलं ह्या राजकारणाने. माझ्या भीमा राजा, मुलाला समजून तुला आलिंगन देण्याच्या अंतकरणामध्ये इच्छा होती रे, कधीतरी तुला आलिंगन द्यावं वाटतं. भीमाच्या डोळ्यात पाणी आलं. खरंच काकाच्या मनातला आपल्या विषयीचा राग गेला का काय काय नाही. भीम तब्येती डेंजर होता, त्याला राजकारणातले काय छक्के पंजे कळत नव्हते असे, त्याला डावर तसं ते आपल्या असं मोकळ्या मनाचा माणूस होता. त्याला वाटलं खरंच काकाच्या मनाला राग गेला. तो म्हणला, काका मी तुम्हाला आलिंगन देणार आणि भर सभेत देणार, आणि पण उद्या देणार. काका बी खुश, भीमदादाचा आनंद. आणि भीम काय सोपा होता काय? इतका प्रसन्न भीम झाला की काकाच्या अंतकरणातला माझ्याविषयी राग गेला. भीम इतका प्रसन्न झाला, त्याने डायरेक्ट स्टेटसच ठेवला, मी काकाला आलिंगन देणार. फेसबुक आणि युट्यूब आणि सगळा सोशल मीडिया नुसता जाम करून टाकला. सगळीकडे एकच बातमी, काका पुतण्याची भेट, काका पुतण्याची भेट. भगवान श्रीकृष्ण बसले होते व्हॉट्सअप खेळत. मोबाईल होता का तेव्हा? आता आलाय मोबाईल, हँग झाली माणसं. आणि भगवंतापर्यंत ती बातमी पोच झाली. भगवंताने भीमाला फोन केला, म्हणले इकडे हे काय आलंय सोशल मीडिया? हा म्हणजे ठीक आहे, बरोबर आहे ना. म्हणले आलिंगन मरायचंय काय? म्हणले आलिंगन देऊ नको, हा बस माझा ऐकत जा. ते भीम अहो ती डोक्यात खतरनाक माणूस होता. ते म्हणला, देवा आमच्या घरगुती मॅटर मध्ये तुम्ही डोकं लावायचं नाही. देव म्हणले असं का? तुमच्या घरगुती मॅटर मध्ये डोकं लावायचं नाही, तुला आता सुचलं का? आणि 18 दिवस तुझ्या भावाच्या रथाचं सारथ्य केलं आणि युद्धामध्ये विजय प्राप्त करून दिला, तेव्हा काय आमच्या घराचा मॅटर होता का? अरे तुमचं मिटवण्यासाठी आम्ही आमच्या घराची राख रांगोळी केली ना. अरे मी राजा कुठला आणि राहिला कुठे? द्वारकेचा राणा पांडवा.
अरे मी राजा द्वारकेचा, राहिला तुमच्या घरी द्वारकेचा राणा. हे कशासाठी? तुमची मिटवा मिटवी करण्यासाठी आम्ही आमचं पर राख रांगोळी केली ना. आणि आता घरगुती मॅटर मध्ये तुला आता सुचलं का? जेव्हा देवाने बी भीमाला झाडलाय, मग भीमाला बरोबर तुमचं असेल तसं, मग जोरात बोलल्यावर नाही चाल करीत. मग हा प्रत्येक ठिकाणी बी हात जोडून जमत नसते. देवाने मग मुद्द्याला ना नस दाबल्या, मग काय म्हणणं आहे तुमचं देवा? काहीच म्हणणं नाही. तुला जर जगायचं असेल तर आलिंगन देऊ नको. अहो पण असं कसं, शब्द दिलाय राव मी, आणि शब्दात बदल होत नाही. बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. देव म्हणले मग आता एक काम कर, तुला जर ऐकायचंच नसेल तर नको ऐकू, पण एक काम कर, आलिंगन देण्याच्या अगोदर 2 मिनिटाचा वेळ मला दे आणि नंतर तो आलिंगन. ठीक आहे. राजसभा भरली मायबाप, मंत्री महामंत्री सगळी सभा. आणि धृतराष्ट्राने परत बोलायला सुरुवात केली. भीमा ए राजा, तू म्हणला होता ना आलिंगन द्यायचं, ये ना बाळा. बघा किती भाषा गोड आहे ही. लय गुळ फेकणारे बी धोकादायक असतात बरं का. जी लय गोड बोलतात ना ती धोकाच देणार. जे इलेक्शन मध्ये लय गोड बोलतात ना ते आपल्याला कवाच मतदान करीत नाही. आणि ज्याची ना आपली गाठ नाही ते शिक्का आणतो. ही गोड बोलणारे आपलीच खात्यात आपलीच पित्यात, शिक्का तिसऱ्याला आणतात. ही नमुने असतात. हा ही काय कांची वाणी इतकी गोड असती. ए भीमा ए काय म्हणजे हाय का डोक्यात येईन का पुढच्याच्या ह्याच्या मनात काय चाललंय? हे तोंडात एक आणि मनात एक. मैंदमुखीचा कोवळा भाव मैंदमुखीचा कोवळा, कवळच बोलतात का काय माणसाचं, नुसतं शेंड्याच. पण भाव अंतरेचा निराळा, अंतकरणात वेगळंच असतंय त्यांच्या. असल्या माणसांपासून सावधान राहायचं. हा तोंडा वा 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 वा, तुमच्यासारखा माणूस तालुक्यात नाही. पुढे गेल्या बंगारा येते, त्याने तर गावचं वाटोळ केलंय. हे भाव अंतरेचा. तसं धृतराष्ट्र ये भीमा, भीम बी उठला, भीम उठला ना आलिंगन द्यायला निघाले. देवाने अशी आयडिया केली, त्याच रातोरात भीमाच्या आकाराचा पुतळा बनवून घेतला लोखंडाचा, लांबी रुंदी उंची जाडी शेम डिकटो भीमच. आणि भीम उठले, देव म्हणे थांब तुझा दुसरा नंबर आहे आणि पहिला कोणाचा आहे? सेवकाला सांगितलं पुतळा पुढं सारखा. धृतराष्ट्र काय अंध होते त्यांना दिसत होता. भीमा हात पुढे केला आणि लोखंडाच्या आकाराचा भीमाचा पुतळा पुढे सरकवला आणि भीमा म्हणून धृतराष्ट्राने भीमाला मिठी मारली. 100 मुलं मारली होती, किती राग असेल. आपल्या पोराला गुरुजीने हाणलं तरी बाप दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन गुरुजीला दम टाकतोय, राहायचंय का गावात? हा बदलीची करीन, पप्याला हात लावायचा नाही. आणि इथं 100 मुलं मारली होती, किती राग असेल. भीमा गोड बोलून मिठी मारली, आलिंगन दिलन, जीज भीम कर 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 धाबलाय. लोखंडाचा पुतळा होता पण जागे बुका केला. आणि भीम म्हणला आयो बघ आता काका. आणि मग भीम म्हणला ह्याच्या जाग्यावर जर मी असतो जगलोच नसतो. नको रे मला, मला काका नको, मला आलिंगन नको, मला पहिलं जेवायला वाढा. निघूनच गेलं ती. आता सिद्धांत संपला. प्रसाद.